जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारूनगर मुरुड आनंद नगरी. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा.
पॅटीस, इडली, समोसे, निलंगा राईस, पोहे, राईस, राईस, हो, आप्पे, पुरी भाजी, भेळ, पॅटीस. सारखा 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 सारखा. कितीला दिली तीन?
5 रुपये.
वा वा वा.
वडापाव काढते एक. काढ एक वडापाव.
एक मिनिट, एक मिनिट. उघडा उघडा उघडा. इडली, चिक्की. सरका. पावभाजी का? रानमेवा बोर. कुत्रा. आगे ढोकळा, समोसे, पुरी, काय हा मंचुरियन. सरका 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 जरा सरका सरका सरका.
खावा एक घास.
येते, येते. कितीला कितीला काय कितीला लावलाय जामून?
टीचर, आमचे 10 रुपयाला प्लेट, 5 रुपयाला.
वा वा वा. काय आहे?
लिंबू सरबत.
बर.
वाव, छान आहे मस्त. सरका सरका. राईस नाही खाऊ. मोमोज. सरका सरका सरका. हा मोमोज.
पैसे दिलेत त्याला, त्याच्याकडे पैसे दिलेत रे.
वा वा वा, छान छान. वा वा वा, छान छान छान. इडली. वा.
टीचर, पावभाजी खाऊ.
पॅटीस कितीला दिलं पॅटीस?
10ला.
थांबा घेते. काय आणलं रे? कशी आहे पाणीपुरी? हा, कितीला आहे? कितीला? हा, 15ला प्लेट. वा वा, छान. वा वा, काय आणले? राईस. वा वा, छान छान छान. हा, आणलेले आपणच खायला काय? कॅटलीला धर. ऊसाचा रस. वा वा वा, छान. कितीला आहे? वा वा, मी येते घ्यायला, येते घ्यायला. मला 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 एक व्हिडिओ बनवू द्या. कितीला आहे?
10ला एक, 15ला दोन.
अरे वा, तुम्ही काय विक्रेते बसलात का इथं? कस काय?
पालक आनंदनगरीचा आनंद घेत असताना काही पालक आपल्या नातवाबरोबर आलेले आहेत. ही पाणीपुरी आहे जी की पालकांनी दिलेली आहे. शाळेतील आम्ही सर्व शिक्षिका आनंदनगरीतील वस्तू खरेदी करून त्याचा आनंद घेत आहोत.